नमस्कार मित्रांनो, आपल्या गायांना आहे ना आता गोचीड झाले, त्याच्यामुळे आपल्याला ना त्या गोचिडांवरती उपाय म्हणून आपल्याला स्प्रे घ्यायचा आहे. तर स्प्रे कोणता घेणार आहे, त्यासाठी आपण वापरणार आहे हे अमायट्रेच डीप कॉन्सन्ट्रेट लिक्विड. तर त्याचा स्प्रे कसा घ्यायचा आणि किती प्रमाणात घ्यायचा ते मी तुम्हाला सांगतो. 50 मिली आहे, तर त्या 50 मिलीमध्ये आपण दोन हे करणार आहे. त्यातला ऑलरेडी एक पंप आपण मारलेला आहे आधी, तर आता दुसरा आहे ना आपण 25 मिली घेणार आहे. अशा प्रकारे आपला आता आहे ना पाणी टाकून आपण पूर्ण पंप भरून घेतला आणि आता झाकण लावून आपला पंप घेऊन आता फवारणीला आपल्याला सुरुवात करायची. आता पाठीवरती पंप घेऊन इथं तुम्हाला दिसत असेल पाठीवरती पंप आहे आणि औषध भरून त्यामध्ये मी आता ना गायांना औषध मारणार आहे. तर ते स्प्रे कसं घ्यायचं ते तुम्हाला दाखवतो. सुरुवात आपण आपल्या बारक्या वासरापासून करतोय. तर त्याला पूर्ण ओलं चिंब भिजलं जाईल आणि त्याच्या पूर्ण खालचे पण पायांच्या ज्या हे आहेत भेगा त्यामध्ये पण ते पूर्ण औषध मारलं जाईल, असं त्याला हे करायचं. मोठ्या गाईला पूर्ण तिच्या कानामध्ये दोन्ही पायांच्या हे जे गॅप असतात ना या ठिकाणी सर्वात जास्त गोचिड असतात. सोबतच तिच्या कासेमध्ये या ठिकाणी आणि कासेमध्ये इथे खाली, तर तिला पूर्ण ओली चिंब भिजली पाहिजे असं आपल्याला औषध मारायचं आहे. हे पहा, तुम्हाला दिसत असेल की औषध मारल्यानंतर असं पाणी जेव्हा ओघळलं जातं एवढ्या जास्त प्रमाणात आपल्याला ते औषध तिला मारायचं आहे. प्रमाण जास्त नाही झालं पाहिजे, पण गाई पूर्ण ओली चिंब झाली पाहिजे. हे पहा, ही जी तिची कास आहे ह्यामध्ये पण औषध मारून घ्यायचं पूर्ण. अशा प्रकारे तुम्हाला दिसत असेल की आपण सगळ्या गायांना औषध मारलेलं आहे आणि सगळ्या गाया पूर्ण ओलं चिंब झालेल्या आहेत. तर एवढं ओलं चिंब होईपर्यंत आपल्याला ते औषध मारायचं.
जर तुमच्या पण गायांना गोचीड झाले असेल तर तुम्ही पण असा स्प्रे घ्या आणि तुमच्या